लक्ष्मण हाके आणि एका तरुणीमधील संवादाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या क्लिपमध्ये तरुण लक्ष्मण हाके यांना पैसे देण्याबाबत विचारणा करत त्यांच्या यू पी आय आणि अकाउंट नंबर मागतो, तर हाके हे आपलं अकाउंट नसल्याचं सांगत आपण प्रत्यक्ष भेटू असं सांगत आहेत. सतीश वाघ या अकाउंटवरून ही ऑडिओ क्लिप प्रसारित करण्यात आली. ऑडिओमध्ये तरुण लक्ष्मण हाकेंना तुम्हाला मानधन द्यायचं आहे असं सांगतो, त्यावर हा त्यांचा गाव कोणतं याची विचारणा करतो. तरुणाने तुम्ही समाजासाठी काम करता, त्यासाठी तुम्हाला पेट्रोल तेल लागतं असं म्हणत तुम्हाला पैसे पाठवायचे आहेत, तुमचा account number, Google Pay number किंवा यू पी आय नंबर द्या असं सांगितलं. हाके यांनी त्या परिसरात आलं तर भेटू असं हाके यांनी तरुणाला सांगितले. मात्र आपण बाहेर असतो, आपण यू पी आय करतो असं आग्रह तरुणाने धरला. त्यावर मी उद्या सकाळी आहे पुण्यात, आपण भेटू असं हाके यांनी सांगितले. मात्र तरुणाने आपल्याला पैसे पाठवायचा आग्रह कायम ठेवल्यानं माझं अकाउंट नाही आणि अकाउंटला मी पैसे पण घेत नाही असं सांगत हाकेंनी रितेश नावाच्या व्यक्तीकडे फोन दिला आणि त्याचा गुगल पे नंबर देण्यास सांगितलं. लक्ष्मण हाके यांना फोन करणाऱ्या तरुणाने हाके हे भुजबळांकडून पैसे घेऊन आंदोलन करत असल्याचं देखील म्हटलंय. तुम्ही लोकांकडून पैसे घेताय, पैसे घेऊन सुपाऱ्या वाजवताय असं देखील ऑडिओमध्ये तरुण म्हणत आहे. तसंच जरांगेंच्या विरोधामध्ये बोलायला तुम्ही पैसे घेताय, शहाजी बापूंच्या विरोधामध्ये उभा राहिला होतात तर दोनशे मतंही तुम्हाला पडली नाहीत असंही आपल्याला या क्लिपमध्ये पाहायला मिळतंय.